नजरें मिलते ही नजरों से नजरों को चुराए, कैसी ये हया तेरी जो तू पलकों को झुकाए.
हे व्हॉट्सअप गाईज, गुड मॉर्निंग. कशा तुम्ही सर्व? होप करतो तुम्ही सर्व एकदम मजेत असणार. सो गाईज, आमचं आवरलं आहे आणि आता आम्ही रूमवरती आहे आणि आम्ही आता जाणार आहेत ब्रह्मदेवाच्या मंदिरात. इकडे ब्रह्म मंदिर आहे. सो आता तिकडेच तिकडून दर्शन घेणार आणि अजून पण काहीतरी आहे. अजून काय बाप्पा तिकडे?
राईट.
कसलं राईड?
हो, हे रे पिक्चर सीन वगैरे झाले तिकडे ते.
कसले?
पिक्चर सीन झालेले वाटतं तिकडे. करण अर्जुन स्पॉट, करण अर्जुनचा पिक्चर शूटिंग.
कोणत्या तरी मूवीचे पिक्चरचे शूट वगैरे झालेली.
करण अर्जुन बोल.
करण अर्जुन काय? हां, मला तर माहीत पण नाही.
हा पिक्चर करण अर्जुन पिक्चरची शूटिंग.
हां, तर तिकडे काहीतरी दोन तीन तास लागतील. त्याच्यानंतर साडेतीन तासात आम्ही खाटूश्यामला पोहोचू. सो चला आता जाऊयात आपण खाली. आणि मम्मीचं आवरते अजून, मम्मी अजून रेडी नाही झाली. सर्वात पहिले आंघोळ करून सुद्धा यायचं अजून पण रेडी नाही झाली. सो चला आता जाऊयात आपण खाली. गाईज, आता आम्ही निघतो इकडून. हे बघा, आता आम्ही ह्या जिप्सीमध्ये जाणार आहेत वरती फिरायला. आमची कार इकडेच पार्क करतोय आणि ह्या जिप्सीमध्ये आम्ही जाऊ आता.
ये है भैया करण अर्जुन मूवी, शाहरुख खान के घोड़े का तबेले का शूट हुआ था ना, वो हुआ था इस पॉइंट पे यहाँ पे, ये पॉइंट.
हाँ. तबेला काय?
हाँ, तो वो तो शूटिंग में लगाया था, वापस हटाते वो तो.
वो ना वो चारा बिरा डालता है वो ना, मटका मटका तोड़ता है वो.
हाँ, वो पॉइंट है ये यहाँ पे. हाँ, वही वही यहाँ पे होता है वो वो लड़ाई होती है ना उनकी.
खाली त्याला विचारून घेते.
ये भी ये वो ग्राउंड है जो नीचे आया ना, जो ये वाला ग्राउंड, ये ग्राउंड है ना जो यहाँ पे वो शूटिंग हुई थी, भाग अर्जुन भाग. हाँ.
भाग अर्जुन भाग, भाग अर्जुन भाग काय?
तरी पण होते.
<laughs>
पळून द्या, काय नाही होत. हो, पळून द्या, काय नाही होत. काय होतंय?
भैया पावर स्टेयरिंग है क्या?
हाँ हाँ, इसके लिए मशीन लगाई है मैंने अलग से टावर की।
पावर स्टेयरिंग है?
बढ़िया मजा आता है लेकिन।
बघा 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 बघा. गाईस, हे बघा खाली.
ए लॉक खोल के देता हूँ, देना इधर.
काय होतंय रे? ए, काय होतंय? अरे काय नाही होत. रडायला लागला की काय? ओके, हे देखो, आता रडायला लागलाय. अरे रडू नको ना, काय नाही होत. बघ, आता परत चाललो आपण तिकडेच. नको रडू आता, चल. अरे आपण परत चाललो ना. तो इकडे मध्येच नाही थांबवत. देखो गाईस, जाऊ दे, काय नाही. आता तो बघ, आ- आरामात बसेल तो, काय नाही होणार. चुपचाप राहा फक्त, काय होणार नाही, काय नाही होणार. बघ, चुपचाप बसला बघतो, काहीच नाही होत. ए मम्मी, अरे काय नाही, काय नाही होत, काय नाही होत. पकडलंय तुला, तुला पकडलंय. आता चाललो आम्ही परत इकडून. इकडे थोडे उंटावरती बसलेलो. हम्म, स्पीड में, स्पीड में. तो बिचारा अजून पण र- अजून पण रडतोय तो. अरे बास की.
गाईज आम्ही आलो आता परत इकडे हॉटेलकडे, इथेच गाडी पार्क केली. सो आता आम्ही इकडून जाणार आहे डायरेक्ट खाटूश्यामला. रात्रीपर्यंत खाटूश्यामला पोहोचू, काहीतरी इकडून दोनशे किलोमीटर सांगितलेलं. सो आता बघू, जाऊयात आता इथून डायरेक्ट खाटूश्यामलाच. सो गाईज आम्ही आत्ता इकडे थोडं थांबलेलो, थोडा इकडे नाश्ता वगैरे करायला, कारण की सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं, कारण की सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं. तर आत्ता थोडंफार काहीतरी नाश्ता वगैरे केला आहे. सहा वाजलेत आणि काहीतरी अजून एक दीड तासात आम्ही जाऊ खाटूश्यामपर्यंत. तर विचार चालला आहे आत्ता रात्रीच दर्शन घ्यायचा, तर बघू आता काय होते काय नाही. सो चला आता जाऊया. ते बघा मम्मी पप्पा वगैरे तिकडे बसलेत, तिथे त्यांचं चाललं अजून येतात ते. सो चला आता बघूयात पुढे काय होतं. गाईज आम्ही पोहोचलो आता इकडे खाटूश्याम मंदिरकडे. बघा वरती आवाज पण येतोय. इकडे कार पार्क केली आता आणि आम्ही चाललो आता, बघू दर्शन होतंय की नाही. दहा वाजता मंदिर बंद होईल, आता साडेआठ वाजलेत. तो गाईज आम्ही आलो आता रूममध्ये आणि दर्शन वगैरे घेतलं, पण तिकडे तर भरपूर गर्दी होती, म्हणजे मला तर लगेच ढकलून दिलं, एक दोन तीन सेकंड्स पण नीट थांबू नाही दिलं. पण ठीक आहे, आम्ही आलो आणि उद्या आता आम्ही परत जाणार आहेत, जाणार आहेत ना उद्या सकाळी सकाळी परत जाणार आहेत. आरती आहे पाच वाजता पण एक आरती आहे आणि सात ते आठच्या दरम्यान पण आहे. सो चाललंय सात ते आठच्या दरम्यान जायचं. तर बघू आता उद्या सकाळी पण दर्शनाला जाऊया त्या टायमिंगला. सो आता ह्या ब्लॉगला तर नाही, उद्याच सेंड करू का कधी करू,
आज एंड करू.
तर या व्हिडिओला आपण एंड करूयात. कसा वाटला आजचा हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. So thank you so much for watching. Bye bye, take care.